नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा हे शेतकऱ्याच्या अर्थकारणाला गती देणारं खऱ्या अर्थानं पीक. शेतकरी प्रचंड मेहनत करतो, कांदा पीक घेतो, भरपूर प्रमाणामध्ये भांडवल सुद्धा या पिकासाठी खर्च केलेलं असतं. पण अशातच जर का कांद्याला बाजारभाव मिळाला नाही तर शेतकरी हा प्रचंड अडचणीत येत असतो आणि आताही नेमकं तेच झालंय. कांद्याला जर का आपण पाहिलं तर सरासरी 800 ते 1200 रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी आता बाजारभाव भेटत आहे. पण चिंता करण्याची गरज नाही, बहुतेक शेतकऱ्यांनी आता कांद्याची साठवणूक केलीच असेल, पण लवकरच हा कांदा तुम्हाला विकण्यासाठी बाहेर काढावा लागणार आहे. कारण की
नाफेड आणि NCCF कडून 3 लाख टन कांद्याची खरेदी करण्यात येणार आहे. यामध्ये नाफेडकडून 1.5 लाख तर NCCF कडून 1.5 लाख टन कांद्याची खरेदी केली जाणार आहे.
सोबतच महाराष्ट्रामध्ये ज्याला कांद्याची पंढरी असं म्हणतात तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा हा त्या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे.
एकट्या नाशिक जिल्ह्यात 1 लाख टन कांदा खरेदी केला जाणार आहे.
तर मग हे सगळं पाहिल्याच्या नंतर माझ्यासकट अनेक शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की कांद्याचे बाजारभाव वाढणार का? तर होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभाव वाढीचा ट्रेंड ह्या महिन्यापासून त्या ठिकाणी चढता राहणार आहे. सोबतच 3 ते 4 अतिशय महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये घडणार आहेत. सोबतच आपण जर का पाहिलं असेल, नाफेड आणि NCCF हा कांदा खरेदी करणार आहे, तर ती खरेदी नेमकी कधी सुरू होणार आहे? जर खरेदी सुरू झाली तर नेमका भाव किती असणार आहे? भारत आणि पाकिस्तान युद्धाचा नेमका याच्यावरती परिणाम काय होणार आहे? मार्केटमधील ही जी वाढलेली आवक आहे ती नेमकी कधी थांबणार आहे आणि बाजारभाव कोणत्या तारखेपासून त्या ठिकाणी वाढायला सुरुवात होणार आहे, या संदर्भातील अतिशय महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, आता सद्यस्थितीला जर का आपण कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर साधारणतः 1250 रुपये आहे. नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड यांच्या अहवालानुसार गेल्या वर्षी ह्याच महिन्यात हा जो काय कांद्याचा दर होता तो होता 1385 रुपये. तर यावर्षीही जसा मार्च महिना जसा गेलाय, मार्च महिन्यामध्ये बाजारभाव जसा घसरलाय तसा बाजारभावाने 1500 रुपयाचा टप्पा देखील अजूनपर्यंत पार केला नाही. तर बाजारभाव वाढीचा ट्रेंड नेमका कसा सुरू होणार आहे ते आपण आता व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत भारतीय राष्ट्रीय सहकारी पणन महासंघ, ज्याला की आपण नाफेड असं म्हणतो, आणि सोबतच त्या ठिकाणी राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ, ज्याला की आपण NCCF असं म्हणतो, या दोन सहकारी संस्थांनी प्रत्येकी 1.5 लाख टन असा एकूण 3 लाख टन जो काय कांदा आहे तो खरेदी करण्याचा निर्णय आता त्या ठिकाणी घेतलेला. त्यासाठी आता नाफेडचे जे काय सदस्य सहकारी संस्था असतील किंवा मग NCCFच्या सदस्य सहकारी संस्था असतील, ज्याच्यामध्ये उत्पादक कंपन्या आहेत किंवा महासंघ आहेत किंवा सहकारी संस्था आहेत, या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थाकडून आता त्या ठिकाणी कांदा खरेदीबाबतचं टेंडर हे त्या ठिकाणी मागवण्यात आलेले आहे. आता यामध्ये आपण जर का पाहिलं तर केंद्र सरकारची मार्गदर्शक तत्व आणि करारानुसार कांदा खरेदी, साठवणूक व वितरण कामासाठी जे काय पात्र सहाय्यक एजन्सी आहेत त्यांची निवड प्रक्रिया त्या ठिकाणी आता सुरू आहे. आता NCCF पुढील 2 महिन्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश येथून सुमारे 1.5 लाख टन कांद्याची खरेदी त्या ठिकाणी करणार आहे.
आता NCCFनं शेतकरी उत्पादक कंपन्या, महासंघ, सहकारी संस्था व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांकडून 8 ते 28 एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी टेंडर मागवण्यात आले होते यांच्याकडून. आता मग आहे तर नाफेडने निविदा प्रक्रियेतील अटींमध्ये बदल करता आता वार्षिक उलाढाल त्या ठिकाणी 28 फेब्रुवारी अखेर 50 लाख रुपये इतकी केली आहे. आता 10 लाख रुपये खेळतं भांडवल यासाठी शेतकरी नोंदणी, त्याशिवाय त्याच्या पत्त्यांसह त्यांच्या जे काय पत्ते आहेत, ॲड्रेसेस आहेत, त्यासोबत जिओ टॅगिंगसुद्धा त्या ठिकाणी आता आवश्यक केलेलं आहे. मागील वर्षात जो काही खरेदीमध्ये गैरप्रकार झाला होता तो आता रोखण्यासाठी नाफेडने यंदा शेतकरी उत्पादक कंपन्या तसेच महासंघांना दूर ठेवत त्याच्या सदस्य असलेल्या सहकारी संस्थांना संधी आता त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आता शेतकरी मित्रांनो, या निविदा प्रक्रियेमध्ये अनेक जाचकाठी त्या ठिकाणी पूर्वी असल्याने काम करणाऱ्या सदस्य संस्थांना यंदाच्या कांदा खरेदीसाठी पात्र ठरणार नसल्याची स्थिती त्या ठिकाणी आहे. आता आता नाफेड खरेदीसाठी ज्या काही सदस्य सहकारी संस्थांवरती अवलंबून राहण्याऐवजी थेट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता खुला लिलाव त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि असं जे काही आव्हान आहे ते खासदार भास्कर भगरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. जर का आपण पाहिलं तर महाराष्ट्रासोबतच त्या ठिकाणी मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात या राज्यांसह प्रत्येकी 5,000 टन कांद्याची खरेदी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रातील एकट्या नाशिक जिल्ह्यामधून जी काही ज्याला की आपण कांद्याची पंढरी असं म्हणतो, तर यामधून सुमारे त्या ठिकाणी पुणे झालं, अहिल्यानगर झालं, सोलापूर झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, येथून प्रत्येकी 5-5 हजार टन कांदा खरेदी करण्यात येणार आहे. म्हणजे आता ही कांदा जी काय खरेदी आहे नाशिक विभागातून जी काही 1 लाख टन कांदा खरेदी होणार आहे, त्याच्यामध्ये एप्रिलमध्ये 10% कांदा खरेदी होणार आहे, मेमध्ये 45% आणि उर्वरित जी काय खरेदी असणार आहे 45%, अशी 45 45 90 आणि 10 100% अशी कांदा खरेदी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि ही सर्व कांदा खरेदी जी काय आहे ती सध्या त्या ठिकाणी नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काय आहे ती म्हणजे ही जी काय खरेदी होणार आहे, आता सर्वांना खरेदी होणार आहे हे त्या ठिकाणी माहिती झालेलं आहे. पण ह्या दोन संस्थांकडून नेमकी खरेदी कधीपासून चालू होणार आहे असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी पडला. तर आता असं सांगितलं जात आहे की साधारणतः मेच्या एंडिंगला ही खरेदी सुरू होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. आतापर्यंत खरेदी काय त्या ठिकाणी सुरू झालेली नाही. आणि जो काय बाजारभाव आहे या खरेदीसाठीचा बाजारभाव, तो बाजारभाव नेमका किती असणार आहे, साधारणतः किती असणार आहे? आता मागच्या वर्षी जर का आपण पाहिलं तर मागच्या वर्षी साधारणतः 2410 रुपये ते 2420 रुपये असं काहीतरी बाजारभाव देण्यात येणार होता. पण ह्या वर्षीचे जे काय बाजारभाव पाहता आपण तर हा जो काय बाजारभाव आहे तो साधारणतः 2100 ते 2400 रुपयाच्या मध्ये त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. कारण हे जे काय बाजारभाव आहे तर हे बाजारभाव कॅल्क्युलेट कसं केले जातात की साधारणतः लासलगाव बाजार समितीला एकदा केंद्रस्थानी पकडून तिथं वर्षामध्ये सरासरी बाजारभाव किती भेटलेला आहे, म्हणजे कमीत कमी बाजारभाव आणि जास्तीत जास्त बाजारभाव किती भेटला आहे, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं आणि एक सरासरी बाजारभाव त्या ठिकाणी ठरवला जातो.
आता यामध्ये दुसरी जी काय गोष्ट आहे जिच्यामुळे बाजारभाव आता खरोखरच वाढणार आहे ती म्हणजे रब्बीची जी काय आकडेवारी आहे त्याच्यामध्ये फार मोठा त्या ठिकाणी घोळ आहे, फार मोठी तफावत आहे. आता लागवड जरी तुम्हाला जास्त दिसत असली तरी तो काय उत्पादनाचा एरिया म्हणजे नाशिक आणि नाशिक सभोवतालचा जो काय एरिया, सोलापूर झाला, सोलापूर सभोवतालचा एरिया झाला, तर ह्या एरियामध्ये साधारणतः सध्याला अवकाळी पाऊस त्या ठिकाणी पडत आहे. तुम्ही जर पाहत असाल तर सध्या अवकाळी पाऊस त्या ठिकाणी पडतोय. आता यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं नुकसान हे झालेलं आहे आणि बरेचसे शेतकरी अजून त्या काढणी त्या ठिकाणी चालू आहे. कांदा काढलेला एकतर माणसं सुद्धा भेटत नाहीयेत, म्हणून अनेक शेतकऱ्यांचा कांदा हा अजूनही त्या ठिकाणी शेतामध्ये आहे. याच्यामुळे घोळा असा झालाय की तो सद्यस्थितीला मार्केटमध्ये तुम्हाला जरी कांद्याची आवक जास्त दिसत असती, यामुळे बाजारभावावरती जरी दबाव आला जरी असला तरी येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये ही आवक त्या ठिकाणी कमी होऊ शकते. कारण कांद्याचं हे जे काय नुकसान झाले आहे आताच्या अवकाळी पावसामुळे, तो कांदा जो काय आहे तो मार्केटमध्ये त्या ठिकाणी दाखलच होणार नाही. त्यामुळे कांद्याचा तुटवडा हा कदाचित मार्केटमध्ये त्या ठिकाणी येऊ शकतो. बऱ्याचशा वेळी काय होत होतं की कांद्याचा ज्यावेळेस तुटवडा निर्माण होत होता त्यावेळेस भारत हा पाकिस्तानकडून कांदा खरेदी करीत होता. मग या आता जी काही युद्धजन्य परिस्थिती आहे भारत आणि पाकिस्तानसोबत, आता याच्यामध्ये झालंय काय की भारताने सर्व व्यवहार आणि व्यापार पाकिस्तानसोबतचे बंद करून टाकलेले आहे आणि याचाच फायदा आता भारतीय शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आता येणाऱ्या काळामध्ये कांद्याचा जर का तुटवडा मार्केटमध्ये निर्माण झाला तर कांद्याला 100% चांगले भाव राहतील अशी शक्यता कांदा बाजार भाव अभ्यासाकडून त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढची नेमकी अशी गोष्ट आहे की भारत जो काय आहे तो कांदा निर्यातदार देश आहे आणि मागच्याच महिन्यामध्ये निर्यात शुल्क देखील आता काढलेले 20% पूर्ण निर्यात शुल्क त्या सरकारने काढलेले आहे. मग आता जी काय भारताची कांदा निर्यात आहे ती आता पूर्ण ग्लोबल लेवलला त्या ठिकाणी सर्वांना माहीत आहे. परंतु जो काय हल्ला झाला पाठीमागे पाकिस्तानने पहलगाममध्ये हल्ला केला, तर या हल्ल्यावरून भारताने ग्लोबल मार्केटमध्ये सुद्धा पाकिस्तानला चौबाजूने घेरलं. त्यामुळे बरेचसे देश हे सुद्धा आहे ते पाकिस्तानच्या विरोधामध्ये गेले आहेत. परिणामी याचाच हा फायदा जो काय आहे तर भारतासोबत कांदा व्यापार वाढवण्यासाठी सुद्धा ही चांगली संधी त्या ठिकाणी ठरू शकते आणि त्यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकरी जे काय आहे ते यांना पुढच्या काळामध्ये नक्कीच चांगले दिवस येतील असं म्हणणं काय वावगं त्या ठिकाणी ठरणार.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही माहिती तुमच्या मित्रांसोबत त्या ठिकाणी शेअर करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतंय, कांदा बाजार भाव वाढतील का? नक्की कमेंटमध्ये लिहा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.